नमस्कार, आपण आहोत सातारा जिल्ह्यातील देऊर या गावी. हे गाव सातारा लोणंद रस्त्यावर आहे. तिथं आतमध्ये रघुजीराजे भोसले नागपूरकर यांचा वाडा आहे. त्याला राजवाडा म्हटलेला आहे. राजवाडा राजे अजित सिंहराव भोसले नागपूर असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. हे राजवाड्याची एंट्री आहे. जुने दरवाजे, हे तिथल्या डेलजा आणि आतमध्ये असं वाड्याचं स्वरूप आहे.
वेगवेगळ्या वाड्याच्या.
आपण वाड्याच्या पाठीमागं आलेलो आहे.
आता ही नवी घरं झालेली ही
ही वाड्यातलीच आहे, पण ती आमची खरेदी आहे.
बर, वाड्यातलेच तुम्ही खरेदी करून मग राहता इथं.
परचेस झाली. हा.
बर बर.
वडील मुख्तियार होता आमचे.
हां,
भोसले.
तुमचं काय नाव म्हटला?
भोयटे.
बर.
तुमचं कुठे?
मी
ते रघुजी भोसले मूळचे.
हां.
ते संस्थान नागपूरला आहे त्यांचं.
हां.
ते नागपूरलाच असते.
आणि ही जे वीट बांधकाम आहे ही ते उत्तर काय शाहू महाराजांच्या, शाहू छत्रपती थोरले त्यांच्या काळातलं दिसतंय.
ही जुनच आहे.
हां, आणि मग हे इथपर्यंतच होता का?
संस्थानच होतं. हां.
इथपर्यंत होता आणि इथं पाठीमागं परसदार का?
नाही नाही, हे तर इमारती होत्या, पडल्या सगळ्या.
पडल्या त्या. अच्छा.
ही बुरुज, इथे एक बुरुज आहे, तिथे एक, तीन बुरुज होतं वाड्याला.
बुरुज दिसतो कुठला आता?
आहे की.
कुठला?
एक कोपऱ्यावर ते आहे अजून, ते हे तिन्ही दिसते म्हणजे पडलेलं आहे बुरुज.
बर. हां, बघूया. गोलीचे का मूळ?
हा, वाघोली, मूळ गाव वाघोली.
हा एक बुरुज त्या राजवाड्याचा शिल्लक आहे.
हम्म. नाही, तिन्ही बुरुज म्हणजे.
आपण राजवाड्याच्या दुसऱ्या बाजूने येतो. हे खाली भुयार वगैरे होतं का खाली?
हा, इथं भुयार असेल मग आपण बघतोय तसं तिथं दरवाजा आहे, भुयारच असेल तिथं.
कशाला गेले? करेक्ट.
दरवाजा.
ही आतमधली विहीर.
वीर. इथं बुरुज आहे पहिला.
हा, इथं एक बुरुज आहे. हां.
ते बाहेरनं दिसते दगड बिगड. ते कोपऱ्यावर एक आहे बुरुज.
बरोबर.
हे काय असं वापरत नाही. नाही.
ह्याला ओसरी म्हणायचं ना?
हा?
हे ओसरी.
हे देवडी, देवडी.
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 येस. कडक बांधकाम.
हा, खाली बघ, इथं इतकेच आहे खाली होतो खड्डा. मूळचा दरवाजा.
म्हणजे ते
हे रस्त्याच्या वर असणार हे सगळं.
पहिला रस्ता खाली होता ना.
हम्म.
हम्म.